पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाचा जीवनगौरव पुरस्कार पालवी संस्थेच्या मंगलताई शाह यांना जाहीर.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाचा यंदाचा प्रतिष्ठेचा व मानाचा जीवनगौरव पुरस्कार पंढरपूर येथील पालवी संस्थेच्या संस्थापिका श्रीमती मंगलताई शाह यांना जाहीर झाल्याची घोषणा कुलगुरू प्राचार्य डॉक्टर प्रकाश महानवर यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली.
या विद्यापीठाचा एकविसावा वर्धापन दिन दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरा होणार आहे आणि यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार देऊन आपण व्यक्तींना पुरस्कृत करणार आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचा जीवनगौरव पुरस्कार जो आपण मंगलाताई शहा, श्रीमती मंगलाताई शहा यांना देणार आहे. आणि त्याचबरोबर आपण विद्यापीठ आणि महाविद्यालय लेवलवरती जे काही वेगवेगळे पुरस्कार आहेत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या साठी जे ते पुरस्कारसुद्धा आपण या दिवशी देणार आहेत. तर या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाच्या वर्धापन दिनी दरवर्षी विविध पुरस्कार दिले जातात. यात Solapur ही जन्मभूमी, कर्मभूमी व ऋणानुबंध असणाऱ्या महनीय व्यक्तीस जीवनगौरव हा प्रतिष्ठेचा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला जातो. यंदाच्या या जीवनगौरव पुरस्काराचे मानकरी श्रीमती मंगलताई शाह या ठरल्या आहेत. सामाजिक क्षेत्रात दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात येत आहे. पालवी संस्थेच्या माध्यमातून एच आय व्ही एडग्रस्त अनाथ बालकांचे संगोपन व त्यांना शिक्षण देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य मंगलताई शाह यांच्याकडून होत आहे. यानिमित्त विद्यापीठाच्या अधिकार मंडळाकडून जीवनगौरव पुरस्कार स्वीकारण्यासाठी त्यांना विनंती करण्यात आली. त्यांनी सदरील विनंती स्वीकारली आहे. रोख एकावन्न हजार रुपये, स्मृतिचिन्ह, गौरवपत्र, शाल, श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विद्यापीठाचा एकविसावा वर्धापन दिन समारंभ साजरा होणार आहे. सकाळी आठ वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम कुलगुरू प्राचार्य महानवर यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर सकाळी दहा वाजता विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात पुरस्कार वितरण सोहळा पार पडणार आहे. या समारंभास मुख्य अतिथी म्हणून नॅशनल एज्युकेशन टेक्नॉलॉजी फॉरम नवी दिल्लीचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे, तर प्रमुख अतिथी म्हणून H S N C Mumbai विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर हेमलता बागला, आमदार श्री गोपीचंद पडळकर हे उपस्थित राहणार आहेत. तसेच यावेळी विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू प्राचार्य लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. याचबरोबर विद्यापीठाच्या विविध पुरस्कारांसाठी प्रस्ताव मागवण्यात आले होते. त्यानुसार तज्ज्ञ समितीने विविध पुरस्कारांची देखील निवड केली आहे.
याही पुरस्कारांचे वितरण शुक्रवारी होणार आहे. विद्यापीठाच्या वर्धापन दिनाच्या या सोहळ्याला विद्यार्थी, शिक्षक, प्राचार्य, विविध अधिकार मंडळाचे सदस्य, शिक्षणप्रेमी नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन विद्यापीठ प्रशासनाकडून करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेसाठी प्रभारी कुलगुरू प्राचार्य लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, वित्त व लेखाधिकारी सी ए महादेव खराडे, परीक्षा संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, सहाय्यक कुलसचिव सोमनाथ सोनकांबळे, जनसंपर्क अधिकारी राहुल वंजारे, डॉक्टर अंबादास भास्के आदी उपस्थित होते.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.